निवांत आराम करणार आज दिवसभर अगं मानसी झाला का नाही चहा हा हा येते हा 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 म्हणतो ना हा हा संडे की छुट्टी क्या क्या काय क्या चहा दे चहा ऐका ना मी काय म्हणते आपण कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ ना मस्त पैकी अगं आज रविवारच तर मला सुट्टी असते आज दिवस तरी आराम करू दे आवाज काय करता कुठेतरी जाऊ ना पिक्चरला पिक्चरला आपण संध्याकाळी जाऊ पिक्चरला जाऊ नाही तर कुठेतरी बाहेर फिरायला जाऊ मजा करू आपण हॅलो हॅलो कोण बोलतय हा तुमचा बायक तुझा भाऊ बावड्या बोलतोय अरे हा कोणता नंबर आहे तुझा हा <laughs> नवीन घेतलायला पहिला ब्लॉक करून काही उपयोग नाही झाला ना माझा मग का बोल हा कसा आहेस बोल स्टॅण्ड लावले तिकडे न्याय लोक कसलं स्टँड ला आलाय अरे स्टँड स्टे लावला असेल त्याला नाही उटा। ना? Cancel. Cancel. मी बटन घेऊन मटन चटन करते भात पण आवडतो पांढरा भात पण करते अजून काय काय करू काय नाही पुढते पण त्याच यायचं कॅन्सल करेल तू त्याचं कॅन्सल करायचं हॅलो मिळाला काय हा, चा चा ना ने। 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 हा बोला

का आलास रे तू आपले आलास का रे तू बस चल आलो ना एवढा वेळ असतो का तासभर झालं इथं थांबलोय अरे बाबा बस चल नको बडबड कर मला घरी गेलो सांग काय करायचं घरी गेल्यावर सांगत बाबाच घरी का इकडे नाही जायचं इकडे जायचं हो थांब ना चला बालीच बुद्धी चला की सर लवकर पळवा अरे हा तुला तुझ्या दुसऱ्या दादी म्हणजे म्हणजे दु, दुसऱ्या बहिणीच्या घरी नाही का कधी सुचत इथंच पडलेला असतो कधी बी तुम्हाला काय काम असते म्हणजे तिकडे गेलो तुम्हाला इथं शेडायला कोण आहे कोणाच्या हा हो तुमच्या तुम मानसी किडे खावल तुझा भाऊ आलाय भाऊ बार का

पाणी विचारायला माणूस पाहिजे तुला काय करू चहा करू कॉफी करू थंड देऊ पाणी देऊ काय देऊ आधी जेवायला दे जेवायला माझ्या बाटले भर कॉफी होत त्याच्या माड्यावर अंघोळ नाही करायची मला द्यायची तू माझ्याशी बोल न का तुम्हीच बोललेत पहिल्यांदा शब्द हे पकड जेवायला खावायला करा काहीतरी भाऊ आलाय तर काय त्याच्या कॉफी के ना ना? केले होते <laughs> मस्ता मस्ता अरे होते मी तो साता गरम करून आणली सकाळीच दिली का नाही आताच केली बघाशी कशी झाली मस्तय मस्त ना अरे भाऊ इथं त्याला आले मी तो बाहेर जाऊन कुठं तुम्ही कुठं चालला येतो जरा गावात चक्कर मारून तिला त्या पारीचा फोन आलता येताना ए यार कोणती पारी काय काय भानगड आहे तुमची पारीची कसली पारी काय सांगतो तो हे बघ हे बघ कोणा कोणत्या पारीचा फोन आलता चेक कर कोणत्या पारीला डिलीट करायला लावली होती नंबर तुम्ही डिलीट केलं ना भाऊ मलाच करायला लावली तू इश कारवायला आला काय पाहिजे संसारात काय आलता का नाही फोन मला ते सांगा अगं काय नाही कोण पारी बिरी कशाला पारी बिरी तुम्हाला कळत का भावडे आलाय तुम्ही काय तमाशा करू राहिले त्याच्या समोर तमाशा मी करतोय का हा करतोय हा काय माझा भावडे नाही मी खरंच बोलतो खोट कधीच बोलणार नाही ना ना बहीण तू ती भावाचीच कड घेणार अगं कोण पारी बिरी नाही का बाई हे बघा फोन आलो होतो उचला उचला करू टाका अगं तो गावातला परसू हे परसू परसू परश्याल परशुराम आपला गावात ना परशुराम आलो रे आलो बोल हा बोल है। है बोल मा... आलो रे आलो थांब चौकात थांब आलो पारी परशुला घेऊन पारोकड जाणार अरे बाबा अरे काय अय कशाला खोटं नाटक सांगितलं म्हणले होते का नाही परशुला पण खोटा बोलतोय तो तुम्ही म्हणले होते परशुला पण घेऊन येतो मी काय बोलता तुम्ही कशा जाता तर तेच बघते आता मी बघ चुप इथं अगं कोट बसायचं कशा जातात तेच बघते मला काय ते घड्या घातले कपड्याच्या नाही घाल मला लावले होते कपड्याचे घड्या घालायला दुपारी घालतो बघ आता येत नाही म्हणून मेसेज टाकते बघ परशा मी काही येत नाही रे चौकात हॅलो हा मी काही येत नाही अरे ती तुझ्या वहिनीची कटकट माहित नाही का तुला मी काही येत नाही या चौकात तुझा आपलं घरी हा कुणाच्या घरी कुणाच्या घरी कुणाच्या घरी ते विचार अरे त्याला त्याचं घर नाही त्याला त्याचं घर तू याच कुठं आहे का नाही त्या बाईच्या लागतात खूप दिवसाने आला नाही का अवघ्या पंधरा महिना झाला ना महिना पंधरा पूर्वी चालतात म्हणजे महिना काय बोलत आहे अगं आता आलं की पंधरा दिवसापूर्वी असे पान उतरे करायला हे केलं का पान उतरे कोण करते तुम्ही करू राहिला दिसत नाही का मला बर जा त्याला काहीतरी खायला कर उपाशी असेल जावा किलो बर मटण आणा जावा मटण आणा मी चिकन केलं होतं मला मटण खा वाटाय मटण खायच तुला बरं चिकन कॅन्सर चिकन केलं ते भाऊजी तुम्ही खा पैसे लागतेत किडनी मटण हा

हा तुझे रोह दळले त्याचा पश्चाताप अजून होतोय आधी मटण आला हा लवकर या तिथच ना पारीला भेटत बसू मग काय तर बर भावड्या तुझं कसं चालू आहे ते सांग पहिले मला माझं निवांत चालू तुझं कसं चालू आहे मस्त निवांत आताच टीव्ही ते घेतलाय सगळं चांगलं चालू आहे हम्म टीव्ही हम्म फर्निचर वगैरे सगळं आता हे करून घेतलंय पण ते टीव्ही जे फोटो काढ बरं दाजीचा कस हा ना एक काम करू तू भावाचा एकदम भारी हा भारी वाटन बाई वाढत म्हणाल मजा करत बाबा एक काम करते मी भाकरे करून घेते आता हा तोपर्यंत इथं टीव्ही मी तुला रिमोट आणून देते

चुकून झाला असावड्याकडून एवढं काय ठीक आहे ना एवढं काय चुकून झाला असेल ते भावड्याकडून काय चुकून एवढे फोडली माझी सगळं गेलो कशाला का बरं काय करत आहे घरात ठेवायची भावड्या तू फोडली तसच पाहिजे अजून बाटली असती ना ते बी आण फोडून देतो बर भावड्या तुला वास येतोय मरणाचा सगळं साफ करून टाका आता हा ही झाडणी इथं बर। तु हे साफ करून टाका आधी आता पुसना तुला काय पुसायला काय ओ तुमची ती का बरोबर तुम्हाला वाटतं का हे दारूचे हे दारू सांडलेली त्याला माझे असे हात वा वाटतं का दारूला वाट वाट हात लावला लावता हात काप कधी कधी कधीच मी दारूला हात नाही लावला बाबा या मालसामुळ काय काय बघाव लागतंय मला बघ ना भावड्या

माझ पु बाई चुक लागला ना कस लागला? मला वाटत सांगितलं हानायला हा ना हा ना मला पण तेच वाटत चला बाहेर नाही जायचंय मला जा जपारीकड अरे काय पारी पारी लावलंय काय पारी पारी लावलं म्हणजे कौन पारी कसली पारी नाही माहित कोण पारी बिरी कधीच खोट नाही खरं बोलतो ते मला सांगितलं शांत आहे माझी बहिण चांगली आहे खरं बोलतो कळलं मला लागला किती खरं बोलतोय तुम्ही बोला नाही तर मी कधी होते खाशी मी तर सगळ्यांची काळजी घेते सगळ्यांसाठी राब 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 राबते एवढं मग तेच तर पहिले अशी होते आता झाले मोबाईल ठेवलं जा लक्षात राहत नाही काही नाही आपल्या वस्तू आपण नीट ठेवायच्या समजत का तर आहे का स्वतःच्या वस्तू नीट ठेवता येत नाही माणसाला काय कर या माणसाच कुठून भेटला काय माहिती मला đây là cô ở tẻo lấy mobile, đây là mua ở này, mobile, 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 तो तुक्याला फोन करायचा आहे ना का नेमकं मोबाईल सापड ना ठेवलंय काय नाही भाऊ माणसेलाच विचारवं लागेल आता माणसे आवड्या काय खरं नाही बाई या माणसाचं अगं माणसी मोबाईल कुठे माझा मला काय नाही तुमच्या तुमच्यावर तुम्हाला ठेवता नाही आहेत का हे बाबा तू बघितलास का माझा मोबाईल आहे माझा मी मोबाईल बघितलं अगं मी असं होतच नाही कधी मोबाईल ठेवून विसरलोय मी कुठं विसरला असता किचन मध्ये बघायचं जेवण बिवण केलं होतं आपण राजी वारीच्या घरी गेलते गा अरे बाबा तू तिथंच राहिला ना मग काय तिथंच राहिला ना अगं कोण पारी तुझी आईची पारी तू काय तिथंच राहिला ना पारीकड काय करायला गेला होता अगं कोण पारे आणायला गेल्त ना अगं याचं कुटाय कती तुमागापासून तुला कोण नाही पारी बीरी म्हणजे हाय ना म्हणजे नक्की म्हटलं तरी म्हटलं एवढा वेळ एवढा उशीर झालास कस का काय हां बोलतोय तो खोट बोलतो ए बाबा सांग ना बहिणीला तुझ्या काय गोष्ट बोलली होती जी ती बोलती मग माझा भाऊnek का दिस नाही बोलणार स्वप्ण्या खरखर सांगायचं हा मोबाईल घेतला माझा तुझं काय काय बोलला तुम्ही चारशे चाळीस रुपयाचा फोन आयफोन ते जाऊ दे माझा फोन दे मला फोन करायचं तुम्हाला मी तुमचा फोन कशाला घेऊ मग तेच तर तुमचा पंधरा हजाराचा फोन आणि माझ्या भाव पन्नास हजाराचा फोन त्याला ना चुपचाप मोबाईल द्यायला सांग बर का नाहीतर हाकलून मी त्याला मोबाईल मग मला सांग माझा मोबाईल गेला कुठं पारीच्या घरी तुमचा फोन गेला असत बरोबर कुठच नाही नको बाबा ह्याच्या डोक्यात काही भी घालू तू नको ते नको ते काय माझा भाऊ मी खरंच बोलतो कधीच खोटं नाही बोलतो ते जाऊ दे माझा फोन दे चल पटकन मला तुकाला फोन करायचा आहे

लागलायच म्हणजे माझा घेतला बरं त्याशिवाय कोणी मोबाईल घेतला असणार हो मी कशावर घेऊ तुमचा मोबाईल आल्यापासून बिचारा सोफ्यावर बसला होता टीव्ही बघितली खाली सोफ्यावरच माझा मोबाईल होता सोफ्यावर कस काय म्हणतो तुम्ही फोन ठेवला होता

करायला असं मी शिकवते माल मी परत तुझं असं आडक घेणार नाही असं बोला आता बायकोनी नवऱ्याच्या वतीनं मागितली नवऱ्या रोजच मागतो एकमेकाची तुम्ही मागा तुम्ही मागा मारा सॉरी मारा नाही बाबा चला। ना आता सर का चला चुकलं बाबा तुझ्या बहिणीशी लग्न केलंय सर हुँ। हुँ। का तुला दाखवत तुम्हाला मला काय जो तो म्हणतो बाबा गा नवन समोर लावा मा बनवत होतो तिला